काय मग श्रद्धा, बघायला आलेला मुलगा आवडला का नाही?
नाही रे, कोण नव्हतं आलं बघायला. कोणाच्या तरी मनात त्यामुळे बघायची होती ना मला.
म्हणजे?
जाऊ दे, तुला नाही कळत वेड्या.
जेव्हा तुझ्या गाडीला धडकलोय तेव्हापासून तुझ्या प्रेमात पडले.
हे ऐकण्यासाठी किती वाट बघत होते मी. तुझा तो हसवण्याचा स्वभाव, तुझा तो निरागसपणा तुझ्याजवळ मला कधी घेऊन आला मला कळलंच नाही.
असंच तुला हसत राहील, असंच तुझ्यावर प्रेम करत राहील. देशील का माझी साथ?
हो, कायम.
दिल से सुन पिया ये दिल की दास्तां, जो लफ्जों में नहीं हो बयां. अब जैसा भी रास्ता टूटेगा ना वास्ता, ना रहेगा फासला दरमियां. नैनों ने।